आठव्या वेतन आयोगाबाबत केंद्र सरकारी कर्मचारी, राज्य सरकारी कर्मचारी तसेच कोट्यावधी पेन्शनधारकांसाठी एक अत्यंत मोठी, दिलासादायक आणि ऐतिहासिक बातमी समोर येत आहे. अनेक वर्षांपासून ज्याची मागणी होत होती तो आठवा वेतन आयोग अखेर शंभर टक्के मंजूर झाल्याची माहिती समोर येत असून जानेवारी दोन हजार सव्वीस पासून नवीन वेतन व नवीन पेन्शन लागू होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या वेतनात तसेच पेन्शनधारकांच्या उत्पन्नात मोठी वाढ होणार आहे. विशेष म्हणजे या वेतन आयोगात एक पॉईंट ब्याण्णव हा fitment factor मंजूर करण्यात आल्याने सध्याच्या पगारात थेट मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. वेतन आयोग म्हणजे दर दहा वर्षांनी केंद्र सरकारकडून स्थापन करण्यात येणारी एक समिती असते, जी सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन, भत्ते, पेन्शन आणि इतर आर्थिक सुविधा यामध्ये सुधारणा सुचवते. यापूर्वी सहावा आणि सातवा वेतन आयोग लागू झाला होता. सातवा वेतन आयोग दोन हजार सोळामध्ये लागू झाल्यानंतर आता दहा वर्षांचा कालावधी पूर्ण होत असल्याने आठव्या वेतन आयोगाची मागणी जोर धरत होती. कर्मचारी संघटना, पेन्शनधारक संघटना आणि विविध राज्य सरकारांकडून सातत्याने दबाव टाकण्यात येत होता. ताज्या अपडेटनुसार आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशींना तत्वतः शंभर टक्के मंजुरी देण्यात आली आहे. याचा अर्थ असा की सरकारने हा आयोग लागू करण्याचा निर्णय घेतला असून आता केवळ त्याची अधिकृत अधिसूचना, अंतिम वेतन तक्ता आणि अंमलबजावणीची प्रक्रिया बाकी आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे जानेवारी दोन हजार सव्वीस पासून नवीन वेतन आणि नवीन पेन्शन लागू करण्याचा स्पष्ट संकेत सरकारकडून देण्यात आला आहे. आठव्या वेतन आयोगातील सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे fitment factor. या वेतन आयोगासाठी एक पॉईंट ब्याण्णव हा fitment factor मंजूर करण्यात आला आहे. fitment factor म्हणजे सध्याच्या मूळ वेतनात किती पट वाढ होणार हे ठरवणारा आकडा. सध्याचे मूळ वेतन जर अठरा हजार रुपये असेल तर त्यावर एक पॉईंट ब्याण्णव हा fitment factor लागू केल्यास नवीन मूळ वेतन सुमारे चौतीस हजार पाचशे साठ रुपये होईल. त्याचप्रमाणे पंचवीस हजार पाचशे रुपये मूळ वेतन असलेल्या कर्मचाऱ्याचे नवीन मूळ वेतन सुमारे अठ्ठेचाळीस हजार नऊशे साठ रुपये होईल, तर पस्तीस हजार चारशे रुपये मूळ वेतन असलेल्याचे नवीन मूळ वेतन सुमारे सदुसष्ट हजार नऊशे अडुसष्ट रुपये होईल. यावरून स्पष्ट होते की पगारात थेट ऐंशी ते पंच्याण्णव टक्क्यांपर्यंत वाढ होण्याची शक्यता आहे. या वेतन आयोगाचा सर्वात मोठा फायदा पेन्शनधारकांना होणार आहे. आठव्या वेतन आयोगानुसार नवीन पेन्शनची गणना नवीन मूळ वेतनाच्या पन्नास टक्के दराने केली जाणार आहे. उदाहरणार्थ, एखाद्या कर्मचाऱ्याची जुनी पेन्शन जर नऊ हजार रुपये असेल तर आठव्या वेतन आयोगानंतर त्याचे नवीन मूळ वेतन सुमारे चौतीस हजार पाचशे साठ रुपये झाले तर नवीन पेन्शन सुमारे सतरा हजार दोनशे ऐंशी रुपये होऊ शकते. म्हणजेच पेन्शन जवळपास दुप्पट होणार आहे. किमान पेन्शनसुद्धा वाढवून सतरा हजार ते अठरा हजार रुपयांपर्यंत नेण्याचा प्रस्ताव असल्याची माहिती आहे.
फक्त नियमित पेन्शनच नव्हे, तर कुटुंब पेन्शन, विधवा पेन्शन आणि अपंग पेन्शनमध्येही मोठी वाढ प्रस्तावित आहे. कुटुंब पेन्शन ही सध्या मूळ पेन्शनच्या तीस टक्के दराने दिली जाते. ती आठव्या वेतन आयोगात पस्तीस टक्क्यांपर्यंत वाढवण्याचा विचार आहे. यामुळे दिवंगत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना आर्थिकदृष्ट्या मोठा आधार मिळणार आहे. महागाई भत्ता म्हणजेच डीए आणि पेन्शनधारकांसाठी डीआर याबाबतही महत्त्वाचा बदल होणार आहे. आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर जुना डीए शून्य केला जाईल आणि नवीन डीए नव्या मूळ वेतनावर लागू केला जाईल. त्यानंतर दर सहा महिन्यांनी डीए डीआर वाढीची प्रक्रिया कायम राहणार आहे. याचा अर्थ भविष्यात मिळणारी प्रत्येक डीए वाढ ही अधिक मोठ्या मूळ वेतनावर मिळणार असल्याने त्याचा प्रत्यक्ष फायदा अधिक असेल. आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणी दरम्यान थकबाकी म्हणजेच एरियर्स मिळणार का, हा प्रश्न अनेकांच्या मनात आहे. जर जानेवारी दोन हजार सव्वीस पासून वेतन लागू झाले आणि प्रत्यक्षात अंमलबजावणी काही महिने उशिरा झाली, तर त्या कालावधीची थकबाकी मिळण्याची दाट शक्यता आहे. मात्र सरकार ही थकबाकी एक रकमी किंवा टप्प्याटप्प्याने देऊ शकते, अशी शक्यता वर्तवली जात आहे. या निर्णयाचा फायदा केंद्र सरकारी कर्मचारी, राज्य सरकारी कर्मचारी, केंद्र व राज्य सरकारी पेन्शनधारक, कुटुंब पेन्शनधारक आणि विविध स्वायत्त संस्थांमधील कर्मचाऱ्यांना होणार आहे. अनेक राज्य सरकारे केंद्राच्या धर्तीवर वेतन आयोग लागू करत असल्याने राज्य कर्मचाऱ्यांनाही याचा मोठा लाभ मिळणार आहे. कर्मचारी संघटनांनी स्पष्ट भूमिका घेतली असून fitment factor एक पॉईंट ब्याण्णव हा किमान स्वीकार्य असल्याचे त्यांनी सांगितले आहे. त्याचबरोबर किमान पेन्शन वाढ, समान पेन्शन धोरण आणि भत्त्यांमध्ये सुधारणा यावरही संघटनांचा भर आहे. सरकार आणि संघटनांमधील चर्चा अंतिम टप्प्यात असल्याची माहिती मिळत आहे. आता पुढील टप्प्यात सरकारकडून अधिकृत अधिसूचना जारी केली जाईल, अंतिम वेतन तक्ता जाहीर केला जाईल, वेतन व पेन्शन सॉफ्टवेअर अपडेट केले जाईल आणि त्यानंतर प्रत्यक्षात नवीन वेतन व नवीन पेन्शन खात्यात जमा होण्यास सुरुवात होईल. त्यामुळे दोन हजार सव्वीस हे वर्ष सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाचे आणि ऐतिहासिक ठरणार आहे. एकूणच पाहता आठवा वेतन आयोग हा कर्मचाऱ्यांसाठी आर्थिक स्थैर्य देणारा आणि पेन्शनधारकांसाठी मोठा दिलासा देणारा निर्णय ठरणार आहे. जर हा आयोग अपेक्षेप्रमाणे पूर्णपणे लागू झाला, तर लाखो कुटुंबांचे आर्थिक जीवनमान सुधारेल आणि महागाईच्या काळात मोठा आधार मिळेल.